Mumbai सह उपनगरात रात्रभर मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. पूर्व आणि पश्चिम उपनगरातही जोरदार पाऊस झालेला आहे. त्यामुळे रस्त्यावर पाणी साचलंय. दादर, Sion, माटुंग्यातील रस्त्यांना तलावाचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. तर या पावसाचा रेल्वे सेवेला फटका बसलाय. मध्य आणि हार्बर लाईनवरील सेवा ठप्प झाली आहे. Sion कुर्ला दरम्यान रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलंय. तर हार्बर लाईनवरील मानखुर्द स्टेशनजवळ ट्रॅकवर पाणी साचल्यानं लोकल सेवा विस्कळीत झाली आहे. त्यामुळे सकाळीच कामासाठी घराबाहेर पडणाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तर मुंबईत पावसानं धुवाधार बॅटिंग केलेली आहे. त्यामुळे Sion, माटुंगा, दादरचा काही भाग या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. रेल्वे सेवेला चांगलाच याचा फटका बसलेला आहे. मध्य आणि हार्बरची वाहतूक उशिरानं होते आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून घेऊया. विशाल, आत्ताचे अपडेट्स काय आहेत?
आत्ता बघायला गेलं तर Mumbai मध्ये रस्ता वाहतूक असेल आणि रेल्वे वाहतूक असेल ही पूर्णपणे ठप्प झालेली आपण इथे दिसून येत आहे. Sion आणि माटुंग्याच्या दरम्यान ट्रॅकवर पाणी साचल्याने मध्य रेल्वे पहाटे 5 वाजल्यापासून पूर्णपणे ठप्प आहे. तर मानखुर्दजवळ रेल्वे ट्रॅकवर पाणी आल्याने हार्बर रेल्वे सुद्धा ठप्प आहे. पूर्णपणे जी कल्याण ते Mumbai असेल आणि कल्याणच्या पुढे सुद्धा असेल बदलापूरपर्यंत या ठिकाणाहून एकही लोकल जी आहे ती रवाना होत नाहीये Mumbai कडे. त्याचबरोबर रस्ता वाहतूक आपण बघितलं तर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असेल, Sion आणि माटुंग्याच्या दरम्यान जे आहे ते रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे Sion पासून ते पुढे दादरपर्यंत पूर्णपणे ठप्प झालेला आहे.
नक्कीच विशाल, तुम्ही जी माहिती आता रेल्वेबाबत देता आहात त्या संदर्भात मध्य रेल्वेकडून ट्रॅकवरचं पाणी हटवण्यासाठी म्हणजेच ते पाणी कमी करण्यासाठी काय नेमके प्रयत्न केले जात आहेत, मध्य रेल्वेकडून काय माहिती प्रवाशांसाठी दिली जाते, काही अनाउन्समेंट होतीये का?
याबाबत सध्या तरी मध्य रेल्वे प्रशासनाशी आपण संपर्क साधला असता जोरदार पावसाने पाणी साचलं आहे. ते पाणी जे आहे ते ट्रॅकवरनं तत्काळ काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र तोपर्यंत मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती ठप्पच राहण्याची इथे शक्यता आपण वर्तवू शकतो.
नक्कीच विशाल, महत्त्वाची घडामोड आहे. रेल्वे वाहतूक जर विस्कळीत असेल तर लोक रस्ते मार्गानं ऑफिस गाठण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र Mumbai तले सध्याचं रस्ते वाहतुकीचं चित्र नेमकं काय? दोन्ही आपले ईस्टर्न आणि वेस्टर्न एक्सप्रेसवे असतील, त्यानंतर ईस्टर्न फ्रीवे असेल, काय नेमकी स्थिती आहे या तिन्ही महत्त्वाच्या मार्गांची?
आज विचार करायला आज बघितलं आपण तर दोन्ही जे आहेत ते मार्ग इथे ठप्प झालेले दिसत आहेत. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे तो त्या ठिकाणी काही प्रमाणात वाहतुकीची कोंडी जी आहे ती बघायला मिळते, मात्र तो पूर्णपणे ठप्प नाहीये. पण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेचा आपण विचार केला तर Sion च्या पुढे पूर्णपणे जो आहे तो मार्ग हा ठप्प झालेला आहे. त्याच्यामुळे आज दुहेरी कोंडी जी आहे ती आपल्याला इथे Mumbai उपनगर आणि मुंबईकर प्रवाशांची इथे होताना दिसते आपल्याला.
नक्कीच विशाल, आजचा दिवस सोमवारचा आहे. शनिवार रविवारच्या सुट्टीनंतर चाकरमानी ऑफिसला जाण्यासाठी सकाळी घराबाहेर पडलेले असतील तर, आणि यानंतर सुद्धा म्हणजे आता खरं तर गर्दीची वेळ सुरू होणार आहे, अशांसाठी नेमके आता काय आवाहन केलं जात आहे का, प्रशासनाकडून काही आवाहन केलं जात आहे का, काय नेमकं?
प्रशासनाशी आपण संपर्क साधायचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी अद्याप कुठलाही संपर्क होत नाहीये. पहाटेची वेळ आहे, त्यांचं प्रथम प्राथमिकता जी आहे रेल्वे प्रशासन जे आहे ते सध्या तरी वेट अँड वॉचची भूमिका तिथे आपल्याला पाहत मिळतंय.
नक्कीच विशाल, मी विनंती करेन तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
Zee 24 taas.